तर आता येतोय का आवाज? ठीक आहे. तर या ठिकाणी आपण बॅकमध्ये जाऊया. पहिला प्रश्न आहे, साधारणतः एक मिनिटाला मानवाच्या हृदयाचे किती ठोके पडतात? तर एका मिनिटाच्या मानवाच्या हृदयाचे किती ठोके पडतात? 72 ठोके पडतात, म्हणजे 8 सेकंदाला एक ठोका पडतो. किती? 8 सेकंदाला एक ठोका पडतो, म्हणजे 72 ठोके पडतात. जर या ठिकाणी ते नवजात बालक असेल तर नवजात बालकाचे 100 ते 125 पर्यंत हृदयाचे ठोके पडतात. आणि माणूस जसा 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 म्हातारा होतो, माणूस जसा जसा म्हातारा होतो तसा तसा माणसाचे हृदयाचे ठोके काय होतात? वाढत जातात का कमी होतात? हृदयाचे ठोके कमी होतात. जर 60 पेक्षा जास्त तुमचं वय असेल, जर तुमचं 60 पेक्षा जास्त वय असेल तर तुमच्या हृदयाचे ठोके काय होतात? कमी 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 त्या ठिकाणी होत असतात. यूट्यूबवर सुद्धा माझं लेक्चर होतं, कोणीही कमेंट केली नाही यूट्यूबवरच्या लोकांनी की आवाज येत नाही. ठीक आहे, चला तर या ठिकाणी पुढचा प्रश्न आहे, हृदयाचे ठोके आपण कशानं मोजतो? स्टेथोस्कोप. स्टेथोस्कोपनं मोजतो. न्यूटननं आपण बल मोजतो. बॅरोमीटरनं आपण हवेचा दाब मोजतो. जे बाहेरची हवा असते त्या बाहेरच्या हवेचा आपण काय मोजतो? दाब मोजतो. सिस्मोग्राफनं आपण भूकंप मोजतो. रिश्टर स्केलमध्ये जवळपास 5च्या वरचा जो भूकंप असेल, रिश्टर स्केल 5, त्याच्यावरचा भूकंप हा अतिशय डेंजर असतो.
ठीक आहे, तर लक्षात ठेवा, तुमची परीक्षेचं या ठिकाणी जाहिरात हे सोमवारी किंवा मंगळवारी जाहिरात येणार आहे. लक्षात ठेवा, सोमवार मंगळवार, लय जास्तीत जास्त प्रॉब्लेम झाला तर बुधवार, बुधवारी संध्याकाळपर्यंत तुमची जाहिरात येणार आहे. म्हणजे किती, आज किती तारीख आहे, 20, 21, 22, 23, म्हणजे 23 तारखेच्या आत, 23 तारखेच्या आत तुमची जाहिरात येणार आहे. ज्यांनी अभ्यासाला सुरुवात केली नसेल त्यांनी पटापट सुरुवात करायची आहे. पॉसिबल सोमवारीच आहे, परंतु सोमवारी सुट्टी असल्यामुळे सोमवारी जाहिरात येणार नाही. मंगळवारी त्या ठिकाणी 100% जाहिरात तुमची येणार आहे. लेटेस्ट अपडेट आपल्याकडे आलेला आहे. लक्षात ठेवा, तुमच्याकडे अभ्यासाला फक्त 50 दिवस आहेत. किती, <clears throat> 50 दिवसात तुमची परीक्षा असणार आहे. ओके, चला तर या ठिकाणी पुढचा प्रश्न आहे, वनस्पतीमध्ये न वापरलेल्या ग्लुकोज तथा पिष्टमय पदार्थांचा संचय कशाच्या स्वरूपामध्ये केला जातो? पटपट पटपट कमेंट करा, नुसतं उत्तराचं एकही उत्तर एकही देत नाही तुम्ही, फक्त पाहता, अजिबात उत्तर देत नाही, एक्स्ट्रा माहिती सांगत नाही, काही नाही. तर या ठिकाणी ग्लायकोजन, हरितद्रव्य, स्टार्च आणि ग्लुकागॉन, जे वस्तू आपण वापरत नाही त्याचं रूपांतर कशात करत असतो आपण? ग्लायकोजनमध्ये करतो की ग्लुकागॉनमध्ये करतो? पटकन कमेंट्स द्या. असं टाका प्रश्न क्रमांक 3.1, 3.A, कोणी 3.A असं टाका किंवा 3अ असे उत्तर द्या, म्हणजे मला कळते की तुमचं कोणत्या प्रश्नाचं काय उत्तर आहे ते. काय उत्तर आहे? तर या ठिकाणी कशामध्ये केलं जातं? 3 3 3 3 3. वनस्पती हरितद्रव्य. या ठिकाणी बघा, वनस्पतीमध्ये दोन पदार्थ असते, एक तर हरितद्रव्य आणि स्टार्च. आपल्या रताळं जे आहे ग्लुकोज तथा पिष्टमय पदार्थाचा संचय कशाच्या रूपामध्ये करतो? स्टार्चच्या रूपामध्ये करत असतो. स्टार्च, स्टार्च आपल्या रताळ असतात, रताळामध्ये काय असते? स्टार्च असते. वनस्पतीमध्ये न वापरलेले पदार्थाचं रूपांतर ते स्टार्चमध्ये करतं. आणि आपल्या शरीरामध्ये, मानवाच्या किंवा प्राण्याच्या शरीरामध्ये मग आपण या ठिकाणी जे प्रथिन वापरतो आणि प्रथिनं जे वापरले त्यानंतर त्याचं रूपांतर आपण कशामध्ये करतो? ऊर्जा साठवून म्हणून आपण ग्लुकागॉनमध्ये करतो. काय करतो? मनुष्य असेल तर ग्लुकागॉनमध्ये, वनस्पती असेल तर स्टार्चमध्ये.
LPG गॅसचे दोन प्रमुख घटक कोणते आहेत? LPG gas, liquefied petroleum gas आपण त्याला म्हणतो, जो कॉम्प्रेस करून भरला जातो. तर या ठिकाणी ऑप्शन तुम्हाला 4 दिसत नाही, तर या ठिकाणी ब्युटेन आणि आयसोब्युटेन, तर हे या ठिकाणी काय आहेत? दोन मुख्य घटक आहेत. बरोबर आहे. बटाट्यामध्ये स्टार्च असतात, रताळ्यामध्ये स्टार्च असतात, म्हणून वनस्पती जे वापरत नाही त्याचं रूपांतर कशात करते? स्टार्चमध्ये करते. कळलं? चला, तर या ठिकाणी पुढचा प्रश्न आहे, नवजात बालकाच्या हृदयाचे ठोके प्रति किती मिनिट तर रक्तदाब किती असतो? तर नवजात बालकाचे हृदयाचे ठोके सांगितल्याप्रमाणे 150 पर मिनिट आणि त्याचा रक्तदाब 75/45 अशा स्वरूपामध्ये त्याचा काय असतो? रक्तदाब असतो. नवजात बालकाचं जे शरीर आहे एकदम फास्टमध्ये पळत असते आणि नवजात बालकामध्ये हिमोग्लोबिन सुद्धा जास्त असते, म्हणून नवजात बालकाच्या शरीरामध्ये पाणी सुद्धा जास्त असते, नवजात बालकाच्या शरीरात रक्त सुद्धा जास्त असते. लक्षात ठेवा. झुरळाच्या हृदय हे किती कप्प्यांनी बनलेले आहे? पटपट पटपट उत्तर देत चला. 6 नंबर, झुरळाचं हृदय. झुरळाचा हृदय 12 कप्प्याचा आहे की 13 कप्प्याचं? दोन ऑप्शन तुमच्या समोर आहे. तर झुरळाचं हृदय हे 13 कप्प्याचं असते. किती? 13 कप्प्याचं असते. मानवाचं हृदय हे 4 कप्प्याचं असते. जेवढे बी सस्तनी प्राणी आहेत, सस्तनी प्राण्याचे हृदय हे जनरली 4 कप्प्याचं असते. झुरळाचं हृदय हे 13 कप्प्याचं असते. पुढचा प्रश्न आहे, इका सिलिकॉन म्हणजे कोणता धातू? इका सिलिकॉन, इका गॅलेनियम. सांगा पटकन, इका सिलिकॉन म्हणजे कोणता धातू आहे? 7 नंबर, चला, काय उत्तर आहे? Eka silicon is called as silica म्हणजे आपल्याला माहित आहे SI. SI म्हणजे काय? सिलिका. सिलिका म्हणजे काय असते? वाळू. मात्र या ठिकाणी eka silicon is called as काय आहे? जर्मेनियम आहे. काय आहे? जर्मेनियम. तर हा ॲल्युमिनियम धातू आहे, हा कशापासून तयार होतो? बॉक्साईट. आपल्या भारतामध्ये भरपूर बॉक्साईट आहे, त्यातलं 40% बॉक्साईट आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे, पुरुषामध्ये स्वरतंतू आवाजाची लांबी आणि स्त्रियामध्ये स्वरतंतूची लांबी किती असते? या ठिकाणी पुरुष आणि स्त्रियामध्ये स्वरतंतूची लांबी किती असते? पुरुषामध्ये स्वरतंतूची लांबी असते 20 mm. किती असते? जे तुमचं इथं व्होकल कॉर्ड असतो, काय असतो? व्होकल कॉर्ड या ठिकाणी असतं. तर या स्वरतंतूची लांबी असते पुरुषामध्ये 20 आणि स्त्रियामध्ये किती असते? 15 mm त्या ठिकाणी असते. पुढचा प्रश्न आहे, फुफ्फुसातील वायुकोशाचा भाग पृष्ठभागावर जर पसरला तर साधारणतः तो किती चौरस मिली भाग व्यापतो? तर या ठिकाणी जो आहे पृष्ठभाग जर याच्यावर वापरला किंवा आथरला तर कमीत कमी 80 चौरस मीटर या ठिकाणी असतो आणि जवळपास 300 कोटी, किती वायुकोश किती आहेत? 300 कोटी वायुकोश असतात, म्हणजे 3 अब्ज वायुकोश. म्हणजे तुम्ही पाहिले असतील असं या ठिकाणी असे असतात, असे वायुकोश असतात ज्याच्यामध्ये काय असते? हवा भरलेली असते. आपल्या फुफ्फुसामध्ये पूर्ण लंग्समध्ये काय असतात? वायुकोश, आणि ते एकदम बारीक असतात, 0.1 नॅनोमीटरचे. प्रौढ व्यक्ती दिवसाला किती प्रति मिनिट म्हणजे दिवसाला किती वेळा श्वासोश्वास करतो? एका मिनिटामध्ये किती प्रति मिनिट श्वासोश्वास करतो? या ठिकाणी प्रौढ व्यक्ती हा दिवसाला किती श्वासोश्वास करतो? 15 ते 20 वेळा आपण श्वासोश्वास करतो. तेच लहान मुलगा 35 ते 40 वेळा श्वासोश्वास करतो. SI पद्धतीतलं ऊर्जेचं एकक कोणतं? SI म्हणजे काय? बघा या ठिकाणी मोजण्याच्या 3 पद्धती आहे. एक आहे MKS metre kilo per second, दुसरा आहे CGS gram kilo per second, sorry CG centimetre gram per second, दुसरा आहे SI म्हणजे स्टँडर्ड युनिट. त्या ठिकाणी SI पद्धतीचं ऊर्जेचं एकक कशामध्ये मोजलं जातं? न्यूटनमध्ये नाहीत मोजत ना ऊर्जामध्ये नाही. ऑप्शन आहे अर्ग आणि ऑप्शन आहे जूल. तर कशामध्ये मोजलं जातं पटपट सांगा.
हा सायन्स सब्जेक्ट पण आहे, आपल्याला परिसरमध्ये सुद्धा चालते, काही प्रॉब्लेम नाही. चला चला, SI पद्धतीतलं ऊर्जेचं एकक कोणता आहे मग? जूल. जूल काय आहे? SI पद्धतीतलं एकक आहे. पुढचा प्रश्न आहे, क जीवनसत्वाच्या अभावामुळे कोणता रोग होतो? पटापट पटपट पटपट सांगा. या ठिकाणी सर्व झालेले लेक्चर्स बघायचे आहेत. या ठिकाणी क जीवनसत्वाच्या अभावामुळे कोणता रोग होतो? तर या ठिकाणी ड जीवनसत्वाच्यामुळे अस्थिमृदुता आणि मुडदूस. अस्थिमृदुता हे काय होतात? ड जीवनसत्वाच्या याच्यामुळे. बघा, मुडदूस कोणाला म्हटलं जातं? रिकेट्सिया. म्हणजे हे लहान मुलांना झालं तर आपण त्याला रिकेट्सिया म्हणतो, मोठ्या माणसाला झाला तर त्याला काय म्हणतो आपण? मुडदूस, अस्थिमृदुता म्हणतो. तर क जीवनसत्वाच्या अभावामुळे कोणता रोग होतो? स्कर्वी. क जीवनसत्वाचं शास्त्रीय नाव काय आहे? Ascorbic acid. काय आहे? Ascorbic acid. आणि क जीवनसत्व कसं असते? आंबट असते, म्हणजे आम्लधर्मी असते. कसं असते? आम्लधर्मी. तर या ठिकाणी रात आंधळेपणा हा कशामुळे होत असतो? तर रात आंधळेपणा हा अजीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो. कोणत्या? अजीवनसत्वाच्या कमतरतेमुळे रात आंधळेपणा होत असतो. लक्षात ठेवा, हेच प्रश्न तुम्हाला येणार आहेत. स्कर्वी, ॲस्कॉर्बिक ॲसिड, अजीवनसत्वाचं नाव आहे रेटिनॉल. ड जीवनसत्वाचं नाव काय मग सांगा बरं? टोकोफेरॉल, कॅल्सिफेरॉल. तर ड जीवनसत्व आपल्याला सूर्यापासून मिळतंय. ड जीवनसत्व आपल्या त्वचेमध्ये जे स्टेरॉल असते, स्टेरॉलचं रूपांतर ड जीवनसत्वामध्ये मिळत असते. तसंच ड जीवनसत्व कॉडलिव्हर मासा जो आहे त्याच्या ऑइलमध्ये सुद्धा तुम्हाला सापडू शकते. अजीवनसत्वासाठी तुम्हाला काही जास्त मेहनत घ्यायची गरज नाही, गाजर पालक खाल्लं तरी तुम्हाला ते ओके आहे. चला पुढचा प्रश्न, पटपट पटपट सगळे जणांनी प्रश्नाचे उत्तर द्यायचे आहेत. व्हिडिओला लाईक सुद्धा करायचं आहे. ज्यांनी चॅनलवर लेक्चर बघत आहे सगळ्यांनी पटापट व्हिडिओ लाईक करायचा आहे. नुसतं लेक्चर बघता उत्तर देत नाही. जेव्हा माणूस उच्छ्वास बाहेर सोडतो तेव्हा किती टक्के नायट्रोजन शरीराच्या बाहेर सोडतो? ज्यावेळेस आपण श्वास घेतो आणि श्वास सोडतो तेव्हा किती टक्के नायट्रोजन आपण बाहेर सोडतो? चला पटापट एक्स्ट्रा माहिती सुद्धा सांगायला पाहिजे, तुम्ही टीचर लोक आहे. चला काय आहे? कॅल्सिफेरॉल. ओके. तर या ठिकाणी बघा, निसर्गामध्ये नायट्रोजन जो आहे तो 78% आहे आणि आपण 78%च घेतो आणि 78% सोडतो. म्हणजे आपण नायट्रोजनचा वापर काय करतो? 0%. काय करतो? नायट्रोजनचा वापर आपण 0% करतो, ना घेत ना देत. मात्र ऑक्सिजनचा जर विचार केला, O2 म्हणजे ऑक्सिजन ज्यावेळेस आपण घेतो त्यावेळेस 21% घेतो आणि सोडतो त्यावेळेस किती टक्के सोडतो? 16% सोडतो. म्हणजे जवळपास 5% ऑक्सिजन आपण आपल्या शरीरामध्ये वापरतो. किती टक्के? 5% ऑक्सिजन आपल्या शरीरामध्ये आपण वापरतो.
निसर्गात 80% नाहीच आहे, नायट्रोजन 78% आहे. कळलं संतोषी मॅडम? चला पुढचा प्रश्न आहे, सर्व योग्य दाता कोणत्या रक्तगटाला म्हटलं जातं? की या ठिकाणी त्याचं रक्त हे कोणालाही चालतंय, ईच अँड एव्हरी वन, कोणालाही त्याचं रक्त चालतं. तर असा सर्व योग्य दाता कोणाला म्हटलं जातं? ओ रक्तगटाला सर्व योग्य दाता म्हटलं जातं. एबी रक्तगटाला सर्व योग्य ग्राहक, सर्व योग्य ग्राही असं म्हटलं जातं. आणि या रक्तगटाचं जे वर्गीकरण आहे ते कोण केलं होतं? Karl Landsteiner. Karl Landsteiner यांनी या रक्तगटाचं काय केलेलं आहे? वर्गीकरण केलं होतं. ओके, चला केशव, चला पुढचा प्रश्न आहे, प्रत्येक वृक्काचं वजन मानव पुरुषामध्ये किती ग्राम असतं? वृक्क म्हणजे माहिती आहे तुम्हाला? वृक्क, वृक्क म्हणजे किडनी. माणसाला 2 किडनी असतात. तुम्ही एक किडनी तुमच्या जवळच्या व्यक्तीला जर गरज पडली तर दान देऊ शकता. माणूस अख्खी लाईफ एका किडनीवर जगू शकतो. किती? अख्खी लाईफ एका किडनीवर जगू शकतो. किडनी अशा घेवड्याच्या बियासारखी असते, अशी किडनी असते, यामध्ये नेफ्रॉन असतात. आणि किडनी काय करते, आपल्या शरीरातले जे बिनाकामाचे पदार्थ आहेत ते गाळून काढायचं काम करते. म्हणजे किडनी एक चाळणी प्रकारे आहे. किडनीतून युरिया असेल, साखर मात्र गाळल्या जात नाही. मूत्रसुद्धा त्या ठिकाणी किडनीतून गाळल्या जातं, उत्सर्जन करणारे पदार्थ. प्रत्येक वृक्काचं वजन हे मानव पुरुषमध्ये किती असते? साधारणतः 120 ते 170 ग्रामच्या आसपास या ठिकाणी आपलं वजन असतं. टोटल 2 किडनी असतात. स्त्रियामध्ये वृक्काचं जे वजन आहे ते सुद्धा तेवढंच असते, 115 ते 155 ग्रामच्या मध्यंतरी असते. पुढचा प्रश्न आहे, एका मिनिटामध्ये मूत्रपिंडातून किती लिटर रक्त वाहते? मूत्रपिंड म्हणजे काय? किडनी. किडनीचा जर तुम्हाला आजार झाला, किडनी जर खराब झाली तर काय केलं जातं? तुमची बायपास सर्जरी केली जातं, डायलिसिस यंत्र लावलं जातं. कोणतं यंत्र? डायलिसिस. डायलिसिस यंत्र काय करते मग? तुमचं मूत्र बाहेर काढायचं काम करतं. एक मिनिटामध्ये मूत्रपिंडातून किती रक्त वाहते? 1 लिटर, अर्धा लिटर, 25 लिटर, सॉरी अर्धा, पाव, एक पाऊन. ओके, चला पटपट. एका मिनिटात आपण मूत्रपिंडातून किती रक्त या ठिकाणी काय होते? गाळल्या जाते.
चला, किती लिटर रक्त वाहते? साधारणतः 1 लिटर रक्त वाहते, अर्धा लिटर वाहते, किती वाहते? तर असं काही आपण मोजलं नाही, त्यामुळे साधारणतः अर्धा लिटर रक्त वाहत असेल. पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणते क्षार शरीरातील आम्ल क्षार संतुलन राखते? कोणते क्षार आहे जे आम्ल क्षाराचं संतुलन राखते? कॅल्शियम, पोटॅशियम, लोह आणि सोडियम. तर लोह पहिली गोष्ट या ठिकाणी क्षार आहे का? नाही. तर लोह आहे या ठिकाणी खनिज. तसं या ठिकाणी हे सुद्धा खनिजच आहेत, परंतु लोह क्षार नाही आहे. तर या ठिकाणी सोडियम, सोडियम हा काय क्षार, सोडियम म्हणजे काय? मीठ. तर हे काय आम्लक्षार राखण्याची काय करते? मदत करते. तर या ठिकाणी पुढचा प्रश्न आहे, साधारणतः किडनीमधून खालीलपैकी कशाचं गाळण होत नाही? तर किडनीमधून अमोनिया, पाणी, युरिक ॲसिड आणि साखर. तर या ठिकाणी 19वा जो प्रश्न आहे, अमोनियाचं गाळण होते, पाण्याचं गाळण होते, युरिक ॲसिडचं गाळण होते. लक्षात ठेवा, अमोनियाचं जर गाळण करायचं असेल तर 1 ग्राम अमोनियासाठी 500 मिली पाणी पाहिजे. किती? 500 मिली पाणी पाहिजे. युरिक ॲसिड जर या ठिकाणी गाळण करायचं असेल तर कमीत कमी 50 मिली पाणी पाहिजे. किती मिली? 50 मिली पाणी या ठिकाणी पाहिजे युरिक ॲसिडचं गाळण करण्यासाठी 1 ग्राम. प्रौढ मानवामध्ये एकूण दातांची संख्या किती असते? प्रौढ म्हणजे या ठिकाणी माझ्यासारख्या माणसामध्ये, तुमच्यासारख्या माणसामध्ये प्रौढ मानवामध्ये किती ग्राम असते? सॉरी, दातांची संख्या बघा, माणसाच्या अख्ख्या लाईफमध्ये किती दात येतात? अख्ख्या लाईफमध्ये 52 दात येतात. या 52 दातातले 20 दात पडतात आणि 32 दात राहतात. किती? 32 दात राहतात. तर या ठिकाणी प्रौढ मानवामध्ये एकूण दाताची संख्या किती असते? 32 असते. तर या ठिकाणी 20 दात हे काय होत असतात? आपले दुधाचे दात असतात, ते पडतात. बाकी 32 दात या ठिकाणी फायनल शेवटपर्यंत टिकतात, ते सुद्धा हळूहळू हळू पडतात. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न आहे, मानवाच्या शरीरामध्ये डाव्या बाजूला असणारा जठराचा आकार कशासारखा आहे?
जठर म्हणजे काय? लिव्हर. चला व्हिडिओला लाईक करा पटपट पटपट. आणि परवा दिवशी तुमची जाहिरात येणार आहे. ज्यांनी सिरियसनेस नसेल त्यांनी सिरियसनेस घेऊ नका. परवा दिवशी तुमची जाहिरात येणार आहे. हार्डली एखादा दिवस उशीर लागू शकतो, सोमवारी सुट्टी असल्यामुळे. त्यामुळे 22-23 तारखेला, 23 तारखेला तुम्हाला जाहिरात रात्रीपर्यंत आलेली असणार आहे. तुमच्याकडे फक्त 40 दिवस अभ्यासासाठी आहेत. किती? 40 डेज या ठिकाणी अभ्यासासाठी आहे, कारण की मार्च महिन्याच्या सुरुवातीच्या आठवड्यामध्येच तुमची परीक्षा आहे. कधी? 1 मार्चला अभ्यास आहे. तर या ठिकाणी जठराचा आकार कसा आहे? तर अशा प्रकारे तुमचं काय आहे? जठर आहे. म्हणजे या ठिकाणी जे सारखा तुमचा आकार आहे. तर या ठिकाणी एच सारखा आकार कशाचा आहे? तुमचे जे थायरॉइड ग्रंथी आहेत या थायरॉइड ग्रंथीचा आकार हा एच सारखा आहे. कशासारखा आहे? एच सारखा आहे थायरॉइड ग्रंथीचा आकार. पुढचा प्रश्न आहे, रबराचे व्हॉल्कनायझेशन या प्रक्रियेमध्ये रबरावर कशाची प्रक्रिया करतात? जर रबराचं व्हॉल्कनायझेशन करायचं असेल तर त्याच्यावर कशाची प्रक्रिया केली जाते? चला पटकन सांगा, शेवटचा प्रश्न आहे. नाही, 3 प्रश्न अजून घेऊया. रबराचे व्हल्कनायझेशनमध्ये काय टाकलं जाते? सल्फर. सल्फरची प्रक्रिया केली जाते, ज्याच्यामुळे रबराला एक आकार येतो. पित्त हे कशात तयार होतं? पित्त लाळ ग्रंथीमध्ये टायलिन असतं, हे तोंडात आहे, तर या ठिकाणी यकृतामध्ये बिलुरुबिन असतंच. आणि पित्त कशात तयार होते? सॉरी, पित्त हे सुद्धा कशात तयार होते? यकृतामध्ये तयार होते. काय होते? पित्त हे यकृतामध्ये तयार त्या ठिकाणी होत असते. पुढचा प्रश्न आहे, थंड केलेल्या वाफेचं रूपांतर जर पाण्याच्या थेंबात होत असेल तर त्याला आपण काय म्हणतो? जर थंड केलेल्या वाफेचं रूपांतर त्याला आपण काय म्हणतो? मग संघनन म्हणतो. काय म्हणतो? संप्लवन नाही, काय म्हणतो? संघनन. संघनन म्हणजे काय? एका ठिकाणी गोळा होणे. काय म्हणतात त्याला? एका ठिकाणी गोळा होणे. आकुंचन आणि प्रसरण. तुमचं हृदय आकुंचन पावते, प्रसरण पावते, आकुंचन पावते, प्रसरण पावते. तर दवबिंदू, दवबिंदू हा काय? थंड केलेल्या वाफेचं नाही, हे थंडीमधल्या वाफेचा दवबिंदू असतो. आपण थंड केलेल्या वाफेचं काय होते? संघनन. पुढचा प्रश्न आहे, तापमान मोजण्यासाठी कशाचा वापर केला जातो? तापमान जर आपल्याला मोजायचं असेल तर आपण कशाचा वापर करतो? थर्मामीटरचा वापर करतो, तापमापीचा वापर करतो. ECG म्हणजे इलेक्ट्रो कार्डिओग्राफ. तर या ठिकाणी ECGचा वापर हृदयाचे जे इम्पल्स आहेत ते मोजण्यासाठी केला जातो. तर या ठिकाणी स्टेथोस्कोप आपले हृदयाचे स्पंदन मोजण्यासाठी केला जातो. तर तापमापीचा वापर करतात का? नाही, थर्मामीटरचा वापर तापमान मोजण्यासाठी करतात. तर अशा तऱ्हेने मित्रांनो या ठिकाणी आपण थांबूया. रात्री 10 वाजता आपलं लेक्चर असतेच मुख्य चॅनलवर, त्या ठिकाणी तुम्ही हजर राहायचं आहे. फ्री ऑफ कॉस्ट आहे. Thank you, धन्यवाद. तुमची तयारी तुम्ही सुरू ठेवायची आहे, कारण की परीक्षा तुमची आता जाहिरात तुमची आलेली आहे. Okay, thank you. उद्या आपलं लेक्चर नसणार आहे.